पुराचं पाणी आता ओसरू लागलंय. मराठवाड्यातील नुकसानीची भीषणता आता समोर येते आहे. लोक आपापल्या घरी परतू लागल्यात. अनेक ठिकाणी सुपीक जमीन वाहून गेली आहे. पूर आता ओसरायला सुरुवात झालेली आहे आणि जिथे सुपीक जमीन सुद्धा वाहून गेली आहे अशा शेतकऱ्यांचा, गावकऱ्यांचा अनुभव जाणून घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चेडेंनी.
वाहून गेली आणि सारा चारा सुद्धा वाहून गेला नाही, सारा चारा वाहून गेला. काल म्हणे चारा पाठवून देतो, चारा पाठवून नाही दिला आणि काहीच नाही. काल दिवसभर 2 दिवसापासून जाणाऱ्याला काहीच नाहीये. एक गाय सुद्धा फाटर पडलेली आता सध्या, एक गाय फाटर पडलेली आहे, दोन तर वाहूनच गेलेत.
आता काय शासनाकडे मागणी आहे?
आणि शासनाने काय मदत नुसतं येतो येतो म्हणे, कुणी अजून आलंच नाही इकडे.
तुमचा आक्रोश सुरू आहे.
पंचनाम्याला कशालाच आलं नाही अजून कुठूनच कुणी.
काय संपूर्ण तुम्ही भावूक झालेत.
त्याला आम्ही दोन बार म्हणलो, ते म्हणे आज येणार आहे, उद्या येणार आहे. नुसतं काल नावं लिहून घेतली, तिथं फाटर आलंच नाही कोणी. त्याच्यामुळे आतापर्यंत तिथं फाटर थांबलो आम्ही. काय करणार आहे या संकटाला आम्ही?